nashik छत्रपती संभाजी नगर महामार्गावर अंदरसूल येथील जीवन फर्निचर या नावाने गृहोपयोगी वस्तूंचा मॉल असून या मॉलवर मध्यरात्रीच्या सुमारास 5 जणांच्या टोळक्याने धाडसी दरोडा टाकला आहे. मॉलच्या रखवालीसाठी असलेले बशीर पठाण व काशीनाथ निकम या सुरक्षा रक्षकांना चाकूचा धाक दाखवत चोरट्यांनी डांबून ठेवत मॉलच्या पाठीमागील बाजूचे शटर वाकून आत प्रवेश करत 100 किलो तांब्याची भांडी, 20 किलो पितळाची भांडी, 12 टीव्ही संच, cooler, ceiling fan, mixer, induction set यांसह सिक्युरिटी कर्मचाऱ्यांचा DVR set देखील चोरी करण्यात आली आहे. या दरोड्यात चोरीचे साहित्य नेण्यासाठी चोरट्यांनी छोटा हत्ती पिकअप वाहनाचा देखील वापर केला असल्याची माहिती मॉल संचालक सुधीर दराडे यांनी दिली आहे. दरम्यान या घटनेची माहिती येवला तालुका पोलिसांना समजताच येवला तालुका पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक तसेच हर्षवर्धन बहिर, सहाय्यक निरीक्षक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्याद नोंदवण्याचे काम सुरू करण्यात आले असून या घटनेचा पुढील तपास येवला पोलीस करत आहेत. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, येवला.